येवला तालुक्यातील बाबुळगाव येथे हनुमान मंदिर येथे मकर संक्रांतीच्या निमित्ताने महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. गेल्या 2 वर्षांपासून बाबुळगाव येथील हनुमान मंदिर येथे गावातल्या सर्व महिलांना एकत्रित करून विविध कार्यक्रम साजरे केले जातात. त्यामध्ये नारीशक्ती तसेच नवरात्र उत्सव, मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकवाचे आयोजन असे विविध कार्यक्रमांची आयोजन निर्मला बाबासाहेब भालेराव यांनी महिलांना एकत्र करून मोठ्या प्रमाणात गावामध्ये कार्यक्रम केला जातो. यामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. त्यामध्ये नुकताच गावातल्या महिलांना एकत्रित करून प्रत्येकाला वाण देण्यात आले. गावातले महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. याप्रसंगी गावातील महिलांनी निर्मलाताई भालेराव यांनी अशाच प्रकारे विविध कार्यक्रमचे आयोजन करावे, आम्हा महिला प्रोत्साहन मिळते. याप्रसंगी निर्मला बाबासाहेब भालेराव यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली.
मी सौ निर्मला बाबासाहेब भालेराव, मी बाबुळगाव इथे राहते आणि गेल्या वर्षापासून मी बाबुळगाव येथे हळदी कुंकाचा कार्यक्रम, नवरात्राचा कार्यक्रम, असं महिलांचे जे काही कार्यक्रम असतील ते मी इथे आयोजित करत असते. आणि ह्या वर्षीसुद्धा माझं खूप छान प्रमाणात कार्यक्रम घ्यायचं असं नियोजन होतं.
बघा इकडे.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाकून वाल्मिकरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
नाव घ्या, नाव घ्या, आग्रह आग्रह सगळ्यांचा, आनंदरावांचं नाव घेते.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, अशोकरावांचं नाव घेते, तुमचं मान.
हा.
काळे लाल मणी सोडले, काळे मणी सोडले, रामदासांसाठी आईबाप सोडले.
प्रेमाने वाटते प्रेम, मत्सर करतो मान, दुर्गेशरावांचं नाव घेते, म्हणून प्रेमाचे चाल.
मुंबईला पडला पाऊस, नदीला आला लोंढा, बापात दिला हुंडा, भावाने घेतली भांडी, मामाने केला आहे, गौतमरावासाठी सोडले माये.
मी सौ सुरेखा गौतम बनसोडे, बाबुळगाव. आज आमच्या इथे
वाणाचा कार्यक्रम आहे. गेल्या 2 वर्षापासून निर्मलाताई भालेराव यांच्या उपक्रमातून ह्यो राबवला जातो आणि इथं प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे नवरात्रामध्ये पण नारी शक्तीचा आदर केला जातो. परत याच्यामध्ये संक्रांतीच्या याच्यामध्ये वाण घेतले जातात आणि भरपूर कार्यक्रम राबवले जातात हे बाबुळगावामध्ये.
मी सोनिशा दुर्गादास भालेराव. आज आमच्या बाबुळगाव या गावामध्ये आमच्या आजीने खूप छान असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या जेव्हापासून आमच्या गावामध्ये आलेल्या आहेत त्यांनी विविध प्रकारचे उपक्रम चालू केलेले आहे महिलांसाठी. त्यांनी मागच्या वर्षी नवरात्रोत्सव खूप जल्लोषात साजरा केला. असे विविध प्रकारचे उत्सव साजरा करून आणि ते बायकांसाठी एक चांगली अशी जागा निर्माण करताय आमच्या गावामध्ये. सो आजी असे उपक्रम वेळोवेळी सादर करा, हीच माझी तुमच्याकडे नम्र विनंती.
आपण बाबुळगाव येथे हनुमान मंदिरात सगळ्या महिला एकत्र जमल्याचा सगळ्यात जास्त खूप आनंद होत आहे. निर्मलाताई भालेराव यांचा खूप छानसा उपक्रम आहे हळदी कुंकवाचा. त्या गेल्या सतत 2 वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे. त्यामुळे कमीत कमी सगळ्या महिलांना एकत्र येण्याची संधी मिळते आणि चांगलं वाटतं. त्यांनी जो देवीचा पण कार्यक्रम छान करताना नवरात्रात, त्याबद्दल त्यांचे बाबुळगावच्या महिलांच्या वतीने सर्वांच्या वतीने आभार.
नमस्कार ताई, भालेराव ताईला नमस्कार. तर संक्रांतीच्या वेळेस आहे ना आम्हाला ना वाणाचा कार्यक्रम आमचा एकदम व्यवस्थित पार पडतोय आणि देवीचा सुद्धा नवरात्रामध्ये ना 9 दिवस आमचा एकदम उत्सव त्यांच्यामुळे साजरा होतोय भालेराव ताईमुळे. नमस्कार.